नमस्कार, मी रेखा, रेखा's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. बाहेर पाऊस पडतोय आणि अशा वेळी जर आपल्याला खमंग खुसखुशीत वडे किंवा भजी खायला भेटली तर क्या बात है. सो आज आपण बघणार आहोत अशाच पद्धतीचे मुगाचे खमंग खुसखुशीत असे हे वडे. तर यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धतीने बनवायचं आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे मूग डाळ. तर मी इथे साधारण दोन तास ही डाळ भिजवून घेतलेली आहे. तर इथे मी सालासकट असलेली मूग डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे नसेल किंवा नको असेल तर तुम्ही बिना सालाची देखील इथे मूग डाळ घेऊ शकता. पण सालाची जी मूग डाळ असते तर ती अधिक पौष्टिक असते, त्यामुळे अशा प्रकारच्या डाळींचा आहारामध्ये नक्की समावेश असला पाहिजे. तर त्याचप्रमाणे मी इथे घेतला आहे कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, आलं. आल्याचे मी अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे अर्धा चमचा हळद, ओवा, चवीनुसार मीठ, जिरे आणि बारीक कट केलेला कांदा. तर सर्वात आधी आपल्याला डाळ, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण वगैरे एकत्र करून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपण डाळ जी आहे ती वाटून घेणार आहोत आणि यामध्येच आपण आलं, लसूण, हिरवी मिरची हे सगळं इथे ॲड करून हे वाटून घेणार आहोत. सो अशा पद्धतीने आपण हे वाटण इथे तयार करून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे वाटण जे आहे ते थोडंसं जाडसर किंवा रवाळसर ठेवायचं आहे, अगदीच त्याचं पीठ करायचं नाहीये. तर तुम्ही बघू शकता इथे आतमध्ये थोडेसे मूग डाळ देखील तुम्हाला इथं दिसत आहे. सो अशाच पद्धतीने आपल्याला राहिलेली डाळ देखील काढून घ्यायची आहे. सो अशा पद्धतीने आपण डाळ इथे वाटून घेतलेली आहे. तर यामध्ये आपण आता घालणार आहोत बारीक कट केलेला कांदा, हळद, ओवा, चवीनुसार मीठ, जिरे. त्याचप्रमाणे मी इथे थोडीशी डाळ काढून घेतलेली आहे, तर ती देखील इथे मी ॲड करणार आहे. पाववाटी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आपण हे पीठ बाइंडिंगसाठी वापरणार आहोत. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही रवा घेऊ शकता किंवा बेसन पीठ देखील घेऊ शकता. तेही नसेल तर अगदीच पाववाटी तुम्ही इथे ज्वारीचं पीठ देखील घेऊ शकता. सो हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने आपलं हे वड्यांचं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. तर वडे आपण इथं हातावरच थापून घेणार आहोत. सो मी इथे थोडंसं पाणी हाताला लावून घेतलंय जेणेकरून ते व्यवस्थित निघावेत. तुम्ही तेलाचा देखील वापर इथे करू शकता. हाताला थोडंसं तेल लावून त्यावरती आपल्याला असा वडा थापून घ्यायचा आहे आणि हा लगेचच तेलात सोडायचा आहे. तर तेल इथे गरम करून घेतलेलं आहे. सो गरमागरम तेलामध्ये आपण हा वडा सोडणार आहोत. एक एक करून वडा सोडायचा आहे. सो हे जे वडे आहेत ते आपल्याला मीडियम टू हाय हीटवर तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते आतून पण छान तळले जावेत आणि बाहेरून मस्त असे क्रिस्पी व्हावेत. सो तळताना थोडे अलटून पलटून घ्यायचे जेणेकरून दोन्ही बाजूने मस्त क्रिस्पी वडे होतात. सो मस्त असे वडे आपले इथे तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता इथे. सो मी हे काढून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने सर्व वडे मी इथे तळून घेणार आहे. सो अशा पद्धतीने आपले मुगाचे खमंग खुसखुशीत असे हे वडे तयार झालेले आहेत. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.